बाहेरचे पाहुणे मंडळी सुद्धा आपल्याला जर वाटलं या ठिकाणी वाढ वगैरे करावी, सहकार्य करावं, निश्चितच आपलं सहकार्य या ठिकाणी आपण काही ठराविक अंतराने उभं राहावं, म्हणजे कुठं काय कमी आम्हाला कळेल. आणि बसलेली पाहुणे मंडळी अर्धपोटी राहणार नाही. महिलांकडे सूचनेचं आपण पालन कराल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. वधूवरांच्या सोबत जी वाडेकरी मंडळी गेलेली आहे, कृपया त्यांना विनंती आहे, या ठिकाणी दोन पंक्ती या ठिकाणी मोठ्या बसतील, त्यामुळे आपण या दोन पंक्तीला सहकार्य करावं.
थांबू नका, कोणी कोणी थांबू नका.
आपणास विनंती आहे, नवरदेवाला सुद्धा विनंती आहे की आपण आपले सपने या ठिकाणी या दोन पंक्तीला वाढ करण्यासाठी तिथून या ठिकाणी पाठवावे.
विठ्ठल
आणि या पंक्तीला जे कोणी वाडेकरी बसलेले असतील त्यांनी कृपया जेवण केल्या केल्या कोणीही तिकडे जाऊ नये.
संभा केले ना, संभा केले.
हॅलो, पाण्याचे कॅन नाही, रिकामे झालेले कॅन पलीकडच्या साईडला तिकडे टँकर उभा आहे. रिकामे झालेले कॅन जर असतील वाडेकरांकडे त्यांना विनंती आहे, आपण पलीकडच्या साईडला कॅन घेऊन जा. ते कॉर्डलेस माईक व्यवस्थित चालू कर ना, कॉर्डलेस माईक कुठं चालू. महिलाकडे पाणी पूर्ण त्या ठिकाणी पुरी झालेलं नाही. रिकामे कॅन जिथं असतील त्या ठिकाणचे कॅन घेऊन टँकरकडे जावं. दोन्ही बाजूला टँकर आहेत, कृपया विनंती आपणास महिलांकडे जे टँकर थांबलेले आहे त्या टँकरच्या ठिकाणी जाऊन आपण ते करावं.
हम सबका लगने वाला तिरंगा प्यारा, मत भूलो.
हॅलो हॅलो, महिलाकडे पाण्याचं कमी आहे अशी सूचना आहे. पुरुषाकडे वाढ झाली असेल तरी आपण जेवायला सुरुवात करू नये आपणास विनंती आहे, कारण महिलाकडे वाढ झालेली नाही. सर्वांनी एकदाच आमच्या सूचनेचं पालन करावं आणि सहकार्य करावं असाच आपणास विनंती आहे. सीताराम महाराज आघाडीचे घ्या. सगळीकडे महिलाकडे वाढ झाली का वाडेकरांनी या ठिकाणी सूचना द्यावी. कृपया कोणीही या ठिकाणी अर्धपोटी जाऊ नये, त्यासाठी स्वयंसेवकांना विनंती आहे की आपण उन्हाळ्याचे दिवस आहेत, बाहेरून दुरून आलेली पाहुणे मंडळी आहे, पाण्याच्या टँकरकडे माझ्या डाव्या बाजूला महिलाकडे वाढ झालेली नाही, कृपया वाडेकरांना विनंती आहे शेवटच्या टोकापर्यंत वाढ झाल्याशिवाय कोणीही या ठिकाणी सुरुवात करू नये. लवकरात लवकर कोपऱ्यात जा. महिलाकडे वाढ आणखी झालेली नाही. पुरुष मंडळी पहिल्या पंक्तीला कोपऱ्यामध्ये कमानीकडे वरण वरण कमी आहे, प्रवेशद्वाराकडे वरणाचं कमी आहे. चला लवकर लवकर वाडा वाडेकरांना विनंती आहे. चल चला लवकर वाडेकरांनी थोडस स्पीड घ्या. वाडेकरांना विनंती आहे आपण स्पीड घ्यावी. आतून दोन नंबर, शेवटून दोन नंबरच्या पंक्तीला पाणी भाजी जे असेल कृपया लवकर लवकर वाढावं.
भात घ्या, भात भात.
स्वयंसेवकावरच सगळी भिस्त आहे. स्वयंसेवकांना विनंती आहे
भातात भगन घ्या.
प्रत्येक पंक्तीला मार्गदर्शक मंडळींना सूचना काय कमी आहे ते आपल्याला लक्षात येईल आणि बसलेली मंडळी अर्धपोटी उठणार नाही याची खबर.
कर्म माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. घ्या घ्या मंडळी घ्या.
पाणी, पाण्याचे कॅन पाण्यामध्ये, पाण्याचे कॅन रिकामे आहेत मधात. वाडेकरांना सूचना आहे, कॅन जसा रिकामे झाला तसा आपण दोन्हीकडे साईडला टँकर आहेत, कृपया लवकरात लवकर तिथे भरून बाजूला साईडला मध्ये थांबू नका.
चपाती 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 ए चपाती.
आणि आम्ही इकडून.
आपण आपल्या परीने जे जमेल तसं आपण या ठिकाणी वाढ करायची आहे. मार्गदर्शक मंडळींना विनंती, आपण पंक्तीमध्ये ठराविक जागेवर उभं टाकावं. स्टेजवरच्या मंडळाचा आपण इथं मासे भरपूर दिसत आहे, पंक्तीमध्ये वारेकरी कमी दिसत आहे. कृपया सर्वांना विनंती आहे, चपात चपातीचे पाठवा. आता थांबू नका इथं समोर. सुधाकर, राजू, पंक्तीमध्ये पाहता, पंक्तीमध्ये जाऊ द्या लवकर जरा. हॅलो, इथल्या समोरच्या उठा जरा पटपट. हॅलो, पार्सल वाले पार्सल घेऊन लवकर लवकर जा बघा. हॅलो, अंकुश वेळके थांबले त्या पंक्तीला पाणी पाठवा महिला मंडळाच्या. पाणी शेवटच्या पंक्तीला पाणी, पाण्याचं जाऊ द्या तिकडे, चपाती भाजी बुंदीचं जाऊ द्या. चला, आपल्या दोन्ही बाजूला टँकर उभे आहेत, कृपया पाणी लवकरात लवकर भरून आपल्याला फक्त पंक्तीमध्ये वाढ करायची. पाणी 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 पलीकडे अंकुश वेळकेच्या पंक्तीला पाणी गेलेलं आहे तिकडे महिला मंडळाकडे पाण्याचं भरून द्या. पंक्तीमध्ये पार्सल नेऊन ठेवा. पार्सल.
भात वरण वरणाचं, भात वरणवाल्या सर्व जसं जमेल तसं भात वरण करायला नका. पंगत मोठी आहे, जास्त असल्यामुळे पाणी पाणी मिळून फक्त प्रत्येक कॅन याच्यामध्ये. हॅलो, पाणीवाल्यांना विनंती आहे, दोन्ही साईडला टँकर उभे आहेत. कृपया आपणास विनंती आहे, जसं कॅन खाली झालं तसं पाणी भरून आपण वाढ करावी.
हॅलो, आज निमगाव येथे आदिवासी समाज कोळी महादेव यांनी सव्वीसावा सामूहिक विवाह विवाह सोहळा आयोजित केलेला आहे. मी सुरुवातीपासून इथे उपस्थित आहे. मी नायब तहसीलदार अर्धापूर सुनील माचोड बोलत आहे.
माझी सर्व समाज बांधवांना आणि माझा समाज माता माऊलींना विनंती की मी या पहिल्या पंक्तीत बघितलं की अन्न खूप नाश झाले, तर तुम्हाला बार बारदा अन्नाची वाढ होणार आहे, तर तुम्ही जास्त अन्न न घेता आपल्या कामापुरतं अन्न घेऊन नाश अन्नाची नासाडी टाळावी ही सर्वांना नम्र विनंती. आणि वाडेकर बंधूंना आणि माझ्या युवक बंधूंना बी विनंती की अन्न वाढता होईल, त्यामुळे आपल्या अन्नाची नासाडी होणार नाही.
बघ लाव गिलास दिसायला याच्यात.
हा एकच बटन एकच आहे का ते माहीत? दोन्ही बी चालना झाले, तिथं जाऊन चालू करा बघा. तिथं त्या कोणत्याला कमाने पैसे जा जरासं. हे बघा वाडेकरी तिकडे वाड्याला सुरुवात झालेली आहे, जरासं लवकर हे करा. बालाजीराव सोगे यांना बाबळीकरला विनंती आहे की पंक्तीमध्ये फिरा जरासं. कुठं काय कमी आहे काय नाही बघा जरासं. बाहेरच्या पाहुणे मंडळीला विनंती आहे, हा मेळावा तुमचा आहे, त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. अर्जुनदा इथं थांबू नका, थांबू नका, चला इथं बाकीचे बघून घेतात, चला अर्जुनदा चला ना आपला नारायणला चला, वाढ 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 लागा, चला थांबू नका. इथं कोण आहे तिथं? मधुकर तिथं थांबू नका दिसेल जर.
Hello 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 hello.
पाच वेळा वरण वरण भाजी बुंदी तिकडे वाढा सगळे. विजू घ्या हातात घे. इकडे मीठ नाही मला, मीठ घ्या, गजानन मीठ घ्या, कुठल्याला घ्या, हा मीठ घ्या. चला तिकडे आणि त्या कोंड्याला काहीच गेलं नाही. इथं वाडेकरी मदत थांबू नका. वाडेकरी या स्टेजवर कोणी कांदो सामान घेऊन चला, लवकर लवकर चला. अर्जुनदा तिथं गुरमावू नका.